नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलेलो आहोत panchgani च्या विंटेज पार्कला आणि इथे जबरदस्त असं बाईकचं कलेक्शन आहे आणि अशी एंट्री आहे तुम्हाला भिल्लारच्या पुढे, म्हणजे panchgani वरून भिल्लारच्या पुढे आले ना की उजवीकडे आहे हे विंटेज पार्क म्हणून. आणि जर तुम्ही रायडर असाल किंवा मोटरसायकलचे फॅन असाल तर नक्कीच ही प्लेस तुमच्यासाठी आहे. हे बघा, खूप मोठे आहे, भव्य आहे. एंट्री फीस वगैरे किती आहे, कसं काय शूट करता येते आणि कोणकोणत्या गाड्या आहेत हे आता आपण सगळं तुम्हाला दाखवणार आहोत या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आता आपण इकडे आलेलो आहोत. हा परिसर पण सुंदर आहे. इथून तुम्हाला समोर छान असा व्हॅली व्ह्यू वगैरे आहे, अँपल अशी कार पार्किंग स्पेस आहे, इथून एंट्री आहे तुम्हाला. आणि समोरचा जर बघितलं ना तर राजस्थानला जो छकडा दिसतो तो छकडा समोर उभा आहे आणि आतमध्ये तर भरपूर मोठं कलेक्शन आहे. तर चला आता एंटर करूया, तिकीट वगैरे किती आहे बघूया आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ शूट अलाउड आहे का ते विचारूया.
काउंटर आहे, लांब लांब काढायचे.
तर vintage miles museum असं नाव आहे इथे. इकडे सगळं त्यांचं अचिव्हमेंट्स वगैरे, meet the collector Vineet Prabhakar Kenjale यांनी सुरू केलं हे. आणि हा बघा छकडा, हे डिझेल इंजिन आहे रॉयल एनफिल्डचं.
हम्म
हो,
रॉयल एनफिल्ड बघा. ही काय काय बनवलं याला?
हा छकडा आहे, राजस्थानला हे बघायला मिळतं.
ओके,
राजस्थानची ऑटो आहे ही, राजस्थानला रिक्षा म्हणून यूज होतात. हो,
गुजरात
गुजरात में भी है ना ये छक छकड़ा ही बोलते हैं ना इसको, त्याला छकडा बोलतात. रॉयल एनफिल्ड असते ही डिझेल इंजिनवाली, त्याला अशा प्रकारे यूज करतात. आणि इथे असं काहीतरी कलेक्शन आहे.
कुठली गाडी?
ही गोलमालवाली स्कूटर आहे जी गोलमालमध्ये अजून आली नाही आहे. <laughs> बघा केवढी आहे, एक दोन तीन चार. अच्छा, ह्याच्यावर बसून कदाचित फोटो वगैरे काढू शकतो. आणि ही जुनी राजदूत.
राजदूत.
तर आतमध्ये तर भरपूर कलेक्शन आहे. Let's see ticket वगैरे किती आहे बघूया.
त्यांना टोटल
तर तिकीट आपण घेतलेली आहे, शंभर रुपये पर पर्सन आहे आणि दहा वर्षापर्यंतच्या मुलांसाठी फ्री आहे.
एक
हे घ्या, आपापली तिकीट घ्या, याचे व्हिडिओ बनवायचे तर बनवा.
तर इथनं जेव्हा आपण तिकीट काढतो तेव्हा तिकीटचा जो रेट आहे तो शंभर रुपये पर पर्सन आहे.
जर तू lambretta घे, तू स्कूटर चालवतो ना, तुला स्कूटर घे. <laughs> ही lambretta घे तू.
तिकीट देतात आपल्याला.
<laughs>
आणि त्याच्यानंतर दहा वर्षांखालचं जो
ओके, प्रत्येक तिकीटवर फोटो वेगवेगळे आहेत काय?
वेगवेगळे आहेत हो.
मुलं आहे, दहा
ही बी एस ए
दाखव याच्यावर काय.
वर्षांखालची जी मुलं आहेत त्यांना फ्री, दहा वर्षाच्या वरच्या दहा वर्षांच्या
आहे थ्री फिफ्टी सी सी एकोणीसशे पस्तीसचा मॉडेल.
ओके,
त्याचे जे डिटेल्स लिहिले आहेत बघ त्या स्कूटरच्या.
वरच्या मुलांना तिकीट आहे.
त्याच्यावर कुठला फोटो आहे?
तुझी को- तुला कोणती गाडी आली? Mini H D nineteen sixty फायची
यावर काय आहे?
पण काय हे काय असं
lambretta आहे याची पण.
अच्छा,
काय होतं त्यांचे
सगळ्या गाड्यांचे मॉडेल वेगवेगळे आहेत तिकीटवर. मेरे को बी एस ए आहे <laughs> थ्री फिफ्टी.
आणि तुम्हाला जर फोटो व्हिडिओ वगैरे शूट करायचा असेल तर व्हिडिओ पण अलाउड आहे. तर काही काही ठिकाणी अलाउड नसतं.
काय वरती आहे ना, इथून आहे ना?
हां, इथून जायचं आहे. बघा, अशी सुरुवात झालेली मोटरसायकल्सची. म्हणजे असे असे इन्व्हेन्शन्स होते भरपूर, ते तुम्ही इथे येऊन बघू शकता. आता आम्ही तुम्हाला शॉर्टमध्ये दाखवतोय, तुम्ही पर्सनली येऊन एक्सपिरियन्स करा हे सगळं.
सर तिकीट
हां, आणि बघा कलेक्शन, म्हणजे प्रत्येक मोटरसायकल प्रेमीची ड्रीम असते ना, ती इथे उभ्या आहेत सगळ्या. लुनापासून सगळं आहे.
फ्युल आहे तोपर्यंत फ्युलसोबत, विदाऊट फ्युल म्हणजे पेडलवर चालणाऱ्या गाड्या, जे सगळ्या अंडर फिफ्टी सी सी येत होत्या आणि फ्युल कॅपॅसिटी एकशे तीन लिटर. गाडी बॅलन्स साठी ती कमी ठेवण्यात आली होती. तर त्यातली पहिलीवाली जी बघताय तुम्ही ती रमोना आहे. रमोना ही आंध्रा असेंबलिंग होती. ह्या वेगवेगळ्या स्टेटसाठी लिमिटेड येत होत्या, म्हणून यांना देसी बाईक पण म्हटलं जात होतं. ह्या गाड्या शक्यतो चालू करण्यासाठी प्रोसेस होती, क्लच ब्रेक सोडून त्यांनी एक्स्ट्रा लिव्हर दिलं होतं, ते प्रेस करून पकडायचं आणि पॅडल केल्यावर गाड्या स्टार्ट होत होत्या. सेकंडवाला गेले हे वाला जे आहे हितोडी जमशेदपूर हिंदुस्तान टूर्स अँड हरियाणा मॅन्युफॅक्चरिंग करत होते. हे शक्यतो यांचे पार्ट्स बाहेरून इम्पोर्ट करून मग भारतामध्ये असेंबल केले होते.
ओके,
त्याच मॉडेलमध्ये म्हणजे त्याच पद्धतीने हे हिंद मेड इन बॉम्बे वर्लीमध्ये बनवण्यात आलं होतं. तर हे वालं महाराष्ट्रातलं किंवा मग भारतातलं सगळ्यात पहिलं मोपेड म्हणू शकता तुम्ही. नंतर त्यांच्या सोल्जरसाठी इम्पोर्ट करून घेऊन येत होते. हे वाला nineteen thirty five four stroke model होतं. ॲग्रीमेंट बेसवर भारतामध्ये येत होतं. रिटर्न घेऊन जाणं पॉसिबल नसल्यामुळे भारतामध्ये डोनेट किंवा सेल केलं जात होतं. तर शक्यतो ह्या फार्मरला भेटणाऱ्या गाड्या सरांना पंजाबमध्ये भेटलेल्या.
अच्छा.
सेकंड वाला बघा, गिलेरा पियाजो कंपनी मॅन्युफॅक्चरिंग एटीजपासून भारतासाठी इम्पोर्ट केली जाणारी मोपेड होती. तर आता जसं स्कूटीचं फ्युल टँक सीटच्या खाली दिलं जातं, नंतर मग स्कूटरला चॉक यायला लागलेले, त्या पद्धतीने ह्याच्या सीटच्या खाली दोन टँक आहेत आणि शक्यतो तिचा आकार गिलेरासारखा असल्यामुळे मग ते गिलेरा म्हणून फेमस होतं.
हम्म.
हे वाला N S U German moped खास लेडीजसाठी डिझायनिंग होतं. फ्युल कॅपॅसिटी खूप कमी दिलेली आहे कारण की लाईट वेट स्ट्रक्चर आहे आणि टायरची ग्रीप बघू शकता खूप जास्त आहे. टायर जर हवेने टाईट असतील तर जास्त पेडल करायला लागू नये म्हणून मागच्या बाजूला इयर पंप अटॅच दिला होता, जो तुम्हाला एक्स्ट्रा खरेदी करून कॅरी करण्याची गरज नव्हती.
हम्म. हां,
आणि हा फिफ्टी थ्रीच्या आसपासचा मॉडेल होता.
ओके.
हे वाले होंडाचे पर्सनल मॅन्युफॅक्चरिंग आहेत. पहिल्यांदा भारतामध्ये रिसर्च सेंटरमध्ये आले, नंतर मग इतके जास्त फेमस झाले की वेगवेगळ्या कंपनीजने यांना फॉलो करणं स्टार्ट केलं. म्हणून मग इंडियन मॅन्युफॅक्चरिंगमध्ये ह्या डिझाईन कॉपी करण्यात आल्या होत्या. तर हे वाला हॉबिट जे आहे ते मोपेड म्हणजे आणि होंडा कब एटी सी सी हे वाला जे आहे ते बजाज नंतर एम ई टी म्हणजे
ही पहिली आली का होंडाची आपल्याकडे इंडियामध्ये?
हॉबिट. हां, ते रिसर्च सेंटरला आलेले मॉडेल
ओके. हे काय मोपेड आहे? हे टायर आता आपण टाकलेत ना वेगळे का तेव्हा हे टायर यायचे बटन टायर?
ॲक्च्युली. हा ओरिजिनल अशा येत होत्या, पण रिस्टोर करूनच लावलेले आहेत, कारण की मग रिपेंट वगैरे करावं लागलं.
अच्छा, हे ओरिजिनल टायर असे यायचे.
ओरिजिनल पार्ट, हां, ओरिजिनल पार्ट शोधून गाड्यांना लावले आणि गाड्या ninety five percent working condition आहेत. Two two thirty five.
okay. ही पण घेऊन फिरलो तरी आपण व्हायरल हो.
ह्या बाजूला जे ते मोफा रॉयल एनफिल्डचे कुणी मोपेड बघितले नाहीये, पण एटीजमध्ये जो गव्हर्नमेंट रूल आला विदाऊट लायसन्स विदाऊट हेल्मेट कमी सीसीच्या गाड्या चालवायच्या, त्यात इनफिल्डने हिला कव्हर केली होती.
ही रॉयल एनफिल्डची आहे,
हां, twenty two C C engine आणि one and half litre fuel tank सोबत येत होतं.
ट्वेंटी टू सी सी.
चासीमध्येच मग बघू शकता तुम्ही, तिला त्यांनी फ्युल टँक दिलेले.
पण ह्याच्यावर बॅ बॅजिंग नाही यायची का रॉयल एनफिल्डची?
तेव्हा विदाऊट लायसन्स विदाऊट हेल्मेटसाठी त्यांनी मॅन्युफॅक्चरिंग केलं होतं.
ओके.
बाकीचे बघू शकता त्याच्यावर इनफिल्ड लिहिलेले आहे, ते पण दोन्ही ते.
मोफा, हे पण मोफा तीच आहे ना रॉयल एनफिल्डची? सही आहे.
ह्या बाजूला बघा, हे सगळे हिरोच आहे ग्रीन वन पासून. तर हे वाले हिरोनी सगळं कॉलेज स्टुडंट म्हणजे यंग जनरेशनसाठी मॅन्युफॅक्चरिंग केलं, ज्यांच्या ॲडव्हर्टाइजमेंटसाठी आमिर खान तेव्हा फिक्स येत होते, कारण की यंग जनरेशनसाठी होतं.
हिरो. अच्छा.
ह्या वाल्या गाड्या वेगवेगळ्या व्हर्जनमध्ये वर्किंग कंडिशन दिसतात, जसं की हिरो मॅजेस्टिक, पुक शक्ती, पॅन्थर, अंकुर म्हणसाठी. त्यापैकी पॅन्थर सगळ्यात लास्ट मॉडेल होतं, ज्याचे स्टार्टर पार्ट इलेक्ट्रिक असल्यामुळे गाडीवर इलेक्ट्रॉनिक असं लिहून दिलं जात होतं.
हम्म.
हे हिरो पुक एक जर्मन मॉडेलचं मार्केटिंग केल्यानंतर मग हिरोने मॅन्युफॅक्चरिंगमध्ये स्टार्ट केलं.
Okay.
Street hundred without clutch भारतातील सगळ्यात पहिली स्कूटी जे हिरो आणि होंडा कोलॅबरेशन बेसवर मॅन्युफॅक्चरिंगमध्ये घेऊन येत होते.
हम्म. ते चालेल मी.
ह्या बाजूचं बघूया, विलियर्स एका जर्मनीच्या कंपनी, हे ते पण दाखवते.
<coughs> ही राहिली रॉयल एनफिल्ड.
हे वाला विलियर्स जर्मनीच्या कंपनीशी एका इनफिल्ड रॉयल एनफिल्डने मग ॲग्रीमेंट केलं होतं.
हां.
त्यात एक क्रुसिडर आलं वन सेव्हन्टी फाय सी सीमध्ये, ह्याच इंजिनमध्ये ॲडिशन टाकून टू हंड्रेड सी सीमध्ये मग नंतर मिनी बुलेट बनवण्यात आली.
अच्छा, ही मिनी बुलेट आहे.
मिनी बुलेट
मग ही पहिली बुलेट ही आहे.
म्हणू शकता तुम्ही, पण त्याच्या आधी पण ते एका एक्सप्लोरर कंपनीच्या ॲग्रीमेंट बेसवर होतं, ज्यात बुलेट असा शब्द नव्हता, पण ते टू स्ट्रोकमध्ये येत होतं.
हां हां हां. ओके.
ह्याच्यावर इनफिल्ड मेन्शन केलेलं आहे,
आणि ही ही पण बुलेट म्हणून नाही, क्रुसेडर म्हणूनच आली पहिली.
क्रुसिडर म्हणूनच आली होती. हे वेगवेगळ्या कॉम्पिटिशनसाठी होतं. जे मिनी बुलेट आहे ती राजदूतच्या कॉम्पिटिशनसाठी होती.
हां हां. आ.
ह्या बाजूला सी डी हंड्रेड त्यांच्या दोन नवीन जे स्लिक सध्या क्लासिक कलेक्शनमध्ये येतात, म्हणजे मॅन्युफॅक्चरिंगमध्ये नसले तरी रिस्टोअर केले जातात, कारण की ह्यांचे ओरिजिनल पार्ट्स अवेलेबल असतात.
हम्म.
हम्म.
या मॉडेलवर या मॉडेलवर मी बाईक शिकलो actually, C T hundred S S. माझ्या इकडे पंजाबी अंकल होते, त्यांच्याकडे होती ही.
हे कधी निघालेलं मॉडेल?
हे लेटेस्ट वाले म्हणजे classic twenty five years above
हे म्हणजे क- होते, आपण लहान होतो ना तेव्हा होतं ते हे.
हा, तेव्हा मी चालवायचो, पण म्हणजे आयडिया नाही ना.
पण हा मॉडेल एवढा नव्हता बघितला आपण sleek.
sleek, हा पण स्लीकच आहे.
हा छान दिसतोय.
मस्त आहे.
हे तर ह्या गाडी, ही गाडी तर अजून खूप लोक वापरतात.
ती C D hundred S S खूप लोक आता पण गावात वापरतात.
त्या बाजूची स्कूटर राहिली, जी स्कूटर आहे नाईन्टीन फिफ्टीमध्ये रॉयल एनफिल्ड घेऊन आलं होतं. एनफिल्ड ज्या पद्धतीने उलटे घेर त्याच पद्धतीने हिचं डिझायनिंग आहे.
रॉयल एनफिल्डची स्कूटर.
ह्या बाजूला पायामध्ये दोन घेर आहेत, त्या बाजूला ब्रेक आहे, सेल्फ स्टार्ट असल्यामुळे बटन आणि ह्याला मागच्या बाजूला टेल लाईट आहे आणि स्टार्ट फिनिश आहे.
अच्छा, हिला सेल्फ स्टार्ट आहे.
हा
हो.
हे बघा, ह्या साईडला हे गिअर आहेत, तिकडे ब्रेक आहे, सेल्फ स्टार्ट आहे.
घेर आहेत,
आणि जर मागे टेललाईट बघितले तर फियाट सारखे आहेत.
टेल लाईट आहेत मागच्या बाजूला आणि लॉंग सीट दिलेली आहे, त्याच्या खालीच फ्युल टँक आणि मग इंजिन अटॅच करून दिलेलं आहे त्यांनी. ह्याला फॅन्टॅबुलस असं नाव देण्यात आलं होतं.
ह्या फियाट सारख्या टेललाईट आहेत.
हा,
हम्म.
<laughs>
हे नाईन्टीन सिक्स्टी टूच्या आसपासचं बुलेट मॉडेल आहे आणि हे मला nineteen eighty two nineteen एटीच्या आसपास.
ओके.
तर हे वाले जे मॉडेल्स आहेत रॉंग साईडला घेर आणि ब्रेक ह्या डिझाईनसोबत डिझाईन केले जात होते आणि दोन हजार आठपासून त्यांनी रेग्युलर बनवायला स्टार्ट केलं. बुलेट मॅन्युफॅक्चरिंग करायच्या आधी पण ते एक्सप्लोरर एका जर्मनीच्या कंपनीशी अग्रीमेंट बेसवर होते, तर ते एक्सप्लोरर सिल्वर प्लस आणि झुंडा जर्मनीमध्ये बनवून इम्पोर्ट करून सेल करत होते. हे सगळे टू स्ट्रोक मॉडेल होते.
ही झुंडा पण रॉयल एनफिल्डची आहे.
झुंडा हा यामाहाच्या आधी फेमस असलेलं मॉडेल होतं हे.
ओके.
त्याच्यावर बघा एनफिल्ड मेन्शन आहे सगळ्या इंजिनवर, म्हणजे खाली
हां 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 इंजिन केसिंगवर एनफिल्ड आहे मेन्शन.
ह्या बाजूला बघू शकता तुम्ही. हे वाला सगळं मोटोपिकेन मॅन्युफॅक्चर होतं, जी एक फ्रान्सची कंपनी होती. त्यांनी त्यांची ब्रांच कोयंबतूरमध्ये स्टार्ट केल्यावर मग ह्या मोपेड झाल्या होत्या. परचेस हँडल नाही करू शकत त्यांच्यासाठी.
देख जरा क्या हुआ है.
ज्या पद्धतीने आता ऍक्टिवा किंवा स्कूटी चालतं तसंच जर इनोसंटी कंपनीने जे मॅन्युफॅक्चरिंग केलेले स्कूटर्स होते ते वन फिफ्टी सी सीमध्ये हेवी येत होते. तुम्ही बघू शकता इकडे सहा पीस आहेत. हे वाले हंड्रेड सी सीमध्ये लखनौ असेंबलिंग येत होते. इटलीमध्ये हंड्रेडला सेंट बोलला होता, त्याच्यामुळे सेंटो नावाने फेमस होते. हे वाले वन फिफ्टी सी सीमध्ये येणारे सगळे जे होते हे लॅम्ब्रेटाचे होते.
ओके, येस.
इनोसंटी कंपनी मॅन्युफॅक्चरिंग, पण लोकांनी लॅम्ब्रेटा हे नाव लक्षात ठेवलं. तर हे वेगवेगळ्या व्हर्जनमध्ये होते. हे लॅम्बी, लॅम्बी पोलो, इनोसंटी किंवा ए पी I म्हणजे लोक ओळखत होते. त्यातलं हे सगळ्यात जास्त रेअर मॉडेल आहे येलो वन, ज्याच्या बॉडीला बघू शकतो तुम्ही हेडलाईट दिलेली आहे, हँडलला लॉक दिलेले आहे, सीट प्युअर लेदरचे आहेत त्या गाडीचे. नाईन्टीन फिफ्टी नाईन मॉडेल असल्यामुळे त्याला लॅम्बी फिफ्टी नाईन असं म्हटलं जात होतं. आणि हे इम्पोर्ट करताना पण शॉर्ट वेळेसाठी होतं, कारण की ह्याची जी हेडलाईट आहे जी बॉडीसोबत टर्न होत होती, इंडियन रोडसाठी कम्फर्टेबल नव्हती.
ओके,
मस्त दिसतात ना लॅम्ब्रेटा.
हे इनोसंटी कंपनीचं सगळ्यात पहिले नाईन्टीन फिफ्टी वनचं
चेक कर ना क्या.
हे सगळं लॅम्ब्रेटा आहेत, किती सुंदर दिसतात लॅम्ब्रेटा. पण ॲक्च्युली मॅन्युफॅक्चरिंग कंपनी ही वेगळी होती, इनोसेंटी होती, पण आपण को कुणालाच माहीत नाही, आपल्याला लॅम्ब्रेटा म्हणूनच माहीत आहे हे सगळं.
बॅक पेनसाठी यूज होत होता, बाकी गाडींना अशा पद्धतीने सस्पेन्शन नाही.
सुंदर.
हे बघा इनोसंटी कंपनी मॅन्युफॅक्चरिंग थ्री व्हीलर जे पहिल्यांदा ट्रॅव्हलिंगसाठी यूज केलं जात होतं. ह्या जे बघू शकतो तुम्ही बॉडीला हेडलाईट आहे जी स्ट्रेट यूज होत होती, चालवण्यासाठी अनकम्फर्टेबल असल्यामुळे मग बजाजने मार्केटिंग सोडून स्वतः मॅन्युफॅक्चरिंग स्टार्ट.
ही कोणाची होती? बजाजची?
इनोसंटी कंपनी
इनो अच्छा, म्हणजे लॅम्ब्रेटा ज्यांनी बनवली त्यांनी.
ही इटालियन, हा ओरिजिनल इटालियन आहे. म्हणजे डोर बघू शकता, हा इंडियासाठीच येत होती पहिल्यांदा, पण तिची जी बॉडीला हेडलाईट आहे जी स्ट्रेट यूज होत होती आणि हँडल ते तिचे जे डोअर आहे ते आतल्या बाजूला लॉक होते, ते वुडनचे येत होते ओरिजिनल.
ही इंडियामध्ये चालत होती ही गाडी.
ओके. हे तर काय तुम्ही सस्पेन्शनचं सांगितलं?
हे सीटला सस्पेन्शन आहे, स्प्रिंग सस्पेन्शन.
अच्छा, हां, स्प्रिंग सस्पेन्शन सीटला दिले.
हे हा त्याच मॉडेलला आले ते नाईन्टीन फिफ्टी वनचं मॉडेल आहे ते.
हे ह्या मॉडेलमध्ये आले नंतर. हम्म, हम्म.
हे वाले जे आहे ते एपीआय साठी होते. एपीआय म्हणजे Automobile Production of India, Andhra government assembling होते. ह्या बाजूला scooter India limited Vijay super, जे नाईन्टीन एटी थ्री मध्ये इंडिया फर्स्ट वर्ल्ड कप जिंकल्यानंतर प्रत्येक प्लेअरला एक गिफ्ट देण्यात आलं होते.
हम्म, हम्म.
As a publicity government through केलं गेलं. हे वाला भेटलं होतं विजय सुपर मार्क टू, ते वाले विजय सुपर, ते सगळ्यात आधी आलं होतं.
ही गाडी
मार्केटिंग बजाजमुळे प्रत्येक परचेस करणाऱ्या माणसाला वाटत होतं मॅन्युफॅक्चरिंग बाय बजाज, म्हणून मग हा ऑप्शन स्टार्ट केला.
ओके.
आणि नंतर मग हे मिलिटरी कॉटेजमधून पण देणं स्टार्ट केलं. हे B S A Bond, B S A Falcon, Red Label, Brooke Bond, ज्यांचे आता टी पावडर येतात त्यांच्या दोन बाईक्स आहेत.
B S A
ही ही
त्यापैकी हा फाल्कन टायर बनवतात, बी एस ए सायकल आणि बॉन्ड रेड लेबल मॅन्युफॅक्चरमध्ये.
हां,
हे मोनो सस्पेन्शन असलेलं सगळ्यात पहिलं मॉडेल आहे भारतातलं. वन सीटर आहे, मागच्या सीटला सस्पेन्शन नाहीये. नंतर मग बीएसएनी फाल्कन सोबत टाकून
मोनो सस्पेन्शनचं इन्व्हेन्शन इथून झालं.
हा, आणि हे वाला नंतर मग फाल्कन आलं होतं, जे सध्या टाय टायर मॅन्युफॅक्चरिंग.
हम्म. फॅल्कन. अच्छा, हे पहिले टायर, हे आता टायर बनवतात, पहिले गाड्या बनवायचे आणि हे चाय पावडर बनवतात.
हे टू सीट्स आहेत. हा हा पहिले ऑटोमोबाईल, हा ब्रुक बॉन्ड.
हाँ हाँ
ओके.
नहीं हो रहा है.
ह्या बाजूचं बघूया. हे वाले जे आहेत हे आता रिस्टोर होताना तुम्ही बघताय मॉडेल.
बजाज, हमारा बजाज.
हे कायनेटिकचं सेकंड व्हर्जन आहे, हे बजाजचे आहे. पण एका धर्मेश टोमरानी या पोलीस रिटायर ऑफिसरचे पर्सनल कलेक्शन आहे.
ही बघितलंय मी.
त्यांनी five hundred dollar five five hundred नंबरनी collect केले होते.
हम्म.
तर तुम्ही नंबर सिरीज बघू शकता, सेम ठेवलेली आहे त्यांनी
ओके. हम्म.
हाँ.
आणि मग डोनेट केलेले.
Kinetic Honda.
Second version आहे कायनेटिकचं हे.
हां,
हे सुझुकीचं हे सुझुकीचं शोगन आहे, जे सगळ्यात पहिल्यांदा पाच गिअरमध्ये जॅपनीज मॉडेल आलं होतं.
पॉप्युलर गाडी होती, खूप पॉप्युलर होती शोगन.
नंतर मग शाओलिन समुराई व्हर्जन आले. मग एक इंडियन गव्हर्नमेंट रूल, एक इंडियन कंपनी, बाहेरची कंपनी कोलॅब करणार. त्यात एन सुझुकी आणि टी व्ही एस सुझुकी सुप्रा ह्या सगळ्यात जास्त फेमस झालेल्या बाईक्स. आणि पुढं आणि तिथून पुढे मग टी व्ही एस पर्सनल आहे.
भाई कभी चलाया क्या ये?
नहीं.
मेरा दोस्त के पास था शोगन, क्या भागता है गाड़ी. सामुराई भी चलाया मैंने.
इथून पुढे टी व्ही एस पर्सनल आहे, ज्याच्यामध्ये विक्टर पण अजून.
जबरदस्त गाड्या होत्या ह्या सुझुकीच्या त्यावेळी. शोगन, सामुराय ह्या हिट गाड्या होत्या तेव्हा.
हे यामाहा जॅपनीज लोकांसाठी जे हायजेनिक शॉट येतात, फ्युल टँक सीटच्या खाली आता सध्या ई बाईकमध्ये वर्क करतं.
नंतर मग हे कॉलॅप झालं.
हे वाला पर्ल यामा टू सीटर आणि पर्ल यामा वन सीटर. नंतर मग हे सुझुकीनी पण बनवणं ट्राय केलं. हे वाला जे आहे ते यामाचा आर एक्स हंड्रेड विंटेजमध्ये गेले. आज पण क्रेज आहे, डिमांडमध्ये असलेलं मॉडेल.
हम्म.
आज पण लोक ह्याला रिस्टोर करून यूज करतात. यामाचा सगळ्यात पहिले इलेक्ट्रिक स्टार्ट आलं होतं अल्बा म्हणूनसाठी. आणि हे बॉबी राजदूत, बॉबी पिक्चरमध्ये यूज केल्यानंतर खूप जास्त फेमस झालेली बाईक.
वा,
तर पोलंडवाले पीस आहे, त्याच्यामध्ये त्याचं नाव G T S one seventy five. गाडी वन सेव्हन्टी थ्री सी सीमध्ये येत होती आणि ह्यांना एस्कॉर्ट भारतामध्ये घेऊन येत होतं. ओरिजिनल पोलंड पीस ओळखण्यासाठी तुम्ही बघू शकता, साईड हेडलाईट आहेत, जे सर्कल हेडलाईटमधील ते पोलंड पीस, बॉक्समधील ते इंडियन असेंबलिंग.
सगळ्या राजदूतच्या मॉडेल आहेत.
मग ह्यांचे
तर तुम्हाला सगळी माहिती ऐकायची असेल तर तुम्ही त्यांच्याकडून ऐकू शकता.
R D one seventy five Yamaha आणि राजदूत कोलॅब बनवत होते. यामाने नंतर मग स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग स्टार्ट केलं. ह्या बॉक्स साईडला हेडलाईटवाल्या राजदूत इंडियन सोल्जरसाठी इम्पोर्ट असेंबल केल्या गेल्या होत्या, पण नंतर मग फार्मर मिल्क मॅन जास्त यूज करायला लागले, कारण की गाडी हाय वेट कॅरी करू शकत होती.
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यामुळे आज पण लोकांना दूधवाल्यांची गाडी म्हणजे ओळखतात.
ओके. हां, दूधवाल्यांची सायकल, दूधवाल्यांची गाडी.
हे राजदूतचं स्कूटर आहे. राजदूत नाईन्टीन सिक्स्टीमध्ये ह्याला राजहंसाच्या नावाने सेंटर इंजिन देऊन बनवलं होतं, ज्याचे चासी ओपन केल्यानंतर तुम्ही इंजिनचं काम इझिली करू शकता.
वाव. हम्म, हम्म.
हे ओल्डवाला राजदूत, ज्यांच्या चावीचा आकार खिळ्यासारखा येत होता, म्हणजे स्ट्रेट. चावीचा हरवली तर खिळा किंवा ओली लिंबाची काडी टाकून तुम्ही चालू करू शकत होता.
हां,
आणि ह्यावाल्या गाड्या स्टार्टिंगला पेट्रोल, नंतर मग तुम्ही केरोसिनवर पण चालवू शकत होता. तिकडच्या बाजूला बघू शकता तुम्ही बजाज सुपर एक्सेलला सगळ्यात आधी मग इंडिकेटर स्टार्ट करण्यात आले होते, ते लास्ट मॉडेल आहे त्याला. आणि सिंगल सीट तेव्हाच्या फॅमिलीच्या हिशोबाने कम्फर्टेबल असल्यामुळे तिथून पुढे ते मग मॅन्युफॅक्चरमध्ये कंटिन्यू करण्यात आले होते. तुम्ही परत फिरून बघताना फोटो व्हिडिओ घेताना हे विंटेज ॲड पण बघू शकता.
सुपर एक्सेल लांब.
पहिल्यांदा इंडियन ॲडमध्ये पब्लिसिटीसाठी हिरो किंवा प्लेअर चॉईस केले जात होते.
हम्म.
बाहेरच्या ज्या ॲड्स आहेत त्यांच्यामध्ये जास्त करून प्रिंट किंवा स्केच.
ओके.
तुमचं रिव्ह्यू किंवा सजेशन असेल तर बाहेर सजेशन बुकमध्ये देऊ शकता. आणि तुम्ही ॲज अ मेमरी काही कीप करू शकत आहे तर मग बाहेर तुम्हाला पोस्ट कार्ड भेटतील.
तर चला आता आपण दोन्ही शेडचं कलेक्शन बघितलं आहे, पण तुम्ही पर्सनली या, इथे तुम्हाला माहिती पण मिळेल प्रत्येक गाडीची आणि जो गाड्यांचा इतिहास होता ना तो तुम्हाला इथे अनुभव करायला मिळेल. आणि त्याचप्रकारे तुम्हाला इथे शॉपिंगसाठी भरपूर ऑप्शन्स आहेत. तर असे तुम्हाला शॉपिंगसाठी ऑप्शन आहेत इकडे तुम्हाला मेटल सायकल्स कलेक्शन खूप छान आहे. ही ऑटो रिक्षा बघ, फुल मेटलमध्ये आहे. अरे हेवी आहे, सुंदर आहे.
हो,
अकराशे रुपये. बघा काय मस्त वाटते ते. भरपूर काय कलेक्शन आहे.
हे छान होतं ना माती द्यायला,
हम्म? हो हो,
माती द्यायला.
लाकडांमध्ये पण आहे. डायनिंग टेबल बघ, छोटे छोटे डायनिंग टेबलचा सेट, फॅन्स. हे चालू होतात
हो.
फक्त लाईट चालू होते काय?
फॅन पण चालू होतो.
अरे वा, तो ॲक्च्युली फुल स्पीडमध्ये फिरतोय. तुम्हाला इकडे स्क्रीनमध्ये त्याच्या पाती दिसतील रोटेट होताना, पण मला समोर दिसत नाहीत नजरेने. हे बघ.
हा, ते समोर फास्ट फिरतं.
हम्म. तर अशा प्रकारे तुम्ही शॉपिंगही करू शकता. इकडे तुम्हाला मातीची भांडी वगैरे सगळं आहे. हे कितीच आहे मॅडम?
प्राईस.
दोन हजार पाचशे.
दोन हजार पाचशेचं. हे मातीचंच आहे ना?
हो.
मग त्याला आतमध्ये ती कसली कोटिंग केली?
त्याला त्या भांड्याला बाहेरून कोटिंग दिली आहे मातीची.
नाही, आतून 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 आहे. मर्क्युरी टाईप एक कोटिंग आहे.
अच्छा, मर्क्युरी कोटिंग आहे.
हां, ही बघितली का बफेलो? पाण्यामध्ये ठेवू शकतो याला, शोपीस वाटतं सुंदर असा.
ओके.
मेंढ्या वगैरे सगळ्यात. तसंच तुम्हाला समोरही ऑप्शन आहे. हे पण विकायलाच आहे काय? हे जुन्या पिक्चरच्या बंगल्यांमध्ये बघायला मिळायचं असं दिवाळावर टांगलेलं. आणि हे फक्त इंडियामधलं नाही तर एशियामधलं पहिलं टू व्हीलरचं म्युझियम आहे, जे आपल्या महाराष्ट्रात आहे, मेटगुताडला, जे panchgani mahabaleshwar रोडवर आहे. तर मित्रांनो, आता आपण इकडे विंटेज पार्क एक्सपिरियन्स केलं आणि महत्त्वाचं म्हणजे एशियामधलं पहिलं two wheeler museum पार्क आहे. तर जेव्हा पण तुम्ही mahabaleshwar किंवा panchgani ला याल तेव्हा इथे नक्की व्हिजिट करा. एवढी एंट्री फीस पण काही एवढी हेवी नाही आहे, आणि पण तुम्हाला जे कलेक्शन मिळते, जी माहिती मिळते ना, ही जबरदस्त आहे, ते सगळीकडे मिळणार पण नाही. तर आता आपण इथून निघतोय आणि आपण एक्सप्लोअर करणार आहोत panchgani मधला एक सनसेट पॉईंट जो अनएक्सप्लोर्ड आहे, भरपूर लोकांना माहीत नाही. स्मोकिंग पॉईंट म्हणून नाव आहे त्याचं. तर आता आपण तिकडे जात आहोत. व्हिडिओ कंटिन्यू ठेवा आणि हा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Ride safe, drive safe, take care, bye bye.